धुळीवाळेन, जत चालिय तार गजर, वत काई चाल काळेन। गुणा दोष हमाने घणो, प्रभु तू दयारो सागर छी। सतबुद्धि संसार, बस तू हमारो ईश्वर छी, बस तू हमारो ईश्वर छी। भगवान हमारो तू एक ईश्वर छी रे। याद है तो आबाद है।
आ भूल पड़ी सो बर्बाद।
काई ओर कृपा छ।
हा।
संत केताणी चलगे, माझिया बळे नाही मी बोलत।
हा, सखा वाचा भगवंताची.
ई काही साधारण काम छेनी।
छेनी। हा, हा।
लगेच कार्यक्रम सुरुवात। राजू भाऊ हमारो गणेश महाराज फोन कीदो, महाराज तारीख खाली छ काई? हा। ठीक छे। राजू भाऊ लगेच मोबाईल पर नंबर लाव, महाराज वाघमारे महाराज कन वाटलं हो, भलाई नाही किडी मरू द्या ना। हो ना वाघमारे महाराज। खा रे, नाव बदलवायचं असेल तर काहीतरी साधू संतांच्या याच्यात राहा। नाही, कुठं हे काय कुठंच नाही, काय आणलं काहीच नाही। केवढी राहिला तू?
हाव नी।
झोपून राहिला का?
येर साम देखरो छू।
काय का पाहिलाच नाही का?
हाव।
हे काऊन झालं असं माहित आहे का?
माहित।
सांगतो तुले, थांब।
हाव।
कारण हाक मारू भरोसा। ए भाई। ए समाजेरी।
सुते रे।
हा सपनेम। बेटे रे हरदेम।
हा, अच्छा।
सारी रात जोत जगाजो मेरी माँ। जगावच आज।
जगावचो।
सारी रातच जगावच।
कारण आपल्या हितायसे जो जागता।
हा धन्य माता पिता तयाचिया।
ओ याडी बापेर उपकार छ रे।
हा छ रे भिया छ।
कारण आपण आता बोल रे छा।
हा, बोल रे छा रे।
कोनी?
हा।
कारण एरे सारू।
घणो तो तार याडीर उपकार छ तापे।
म्हणजे लायक आहे एवढी।
तार याडीर उपकार खूपच छ मको ताप।
कुकर काई?
तोन जन्म न देवाळा।
हा।
तू आत कशी नाय वाळस?
हा, वही बरोबर।
तू आत नाय वाळस, हम तार लार तीन तीन मनक्या कशी नाय वाळा?
हा।
तार याडीरच उपकार छ नी?
हा, छ नी।
हाव नी।
पच?
तार याडी छ करताणी हम छा।
बरोबर।
तार याडी छ करताणी हमार चपचाबर आजी आजी शाळेम शिकरेच।
शिकरेच कोनी?
हा।
हा।
तार याडी छ करताणी दररोज हम पिसा कमान ले जारेचा।
वा, वा।
एकांदन मराय ऍक्सिडेंट में तो तार याडीच मराय।
ही काय वर दोष सक?
हा, तोन जन्म दिनी छ न तू आज रात पोर रात कती फेरा तो हिंडची नी।
हा, बरोबर छे बा, मार तारी गाव के जाऊ छु।
हा।
चालो असो।
हा।
भजने सामू वळ जावा।
हा बरं।
कारण भजने सुरुवात करा। सुरुवात
करे।
तारो नाम। ए थाळी नंगरारो वजाऊ राजा।
आहा।
ए थाळी नंगरारो वजाऊ राजा।
अरे भाई।
मंगल नाम तारो रे हरी, मंगल नाम तारो, नाम तारो।
कवी वाघमारे गाव तारी रे वाणी। कवी वाघमारे गाव तारी रे वाणी। कत बेटो रे हरी सेरो काय वारी।
बापरे, गरमी।
हा, साधं आहे का हे? ते होय का? हरीच्या भजना लाजू नको मना. हे गोरमाटीचा हात आहे.
या, पाहिला काय?
शर्ट काढून ना.
हो.
गरमी झाली असेल. अहो, भरा एक एक नगस मळ जाव.
हाव.
हाव नी. पोरी छ रे, कैक वर्षाती असो देखरोच मग टकलो बळ। लाभरोच कोनी। ये लटा का चलगे मालूम छ तमने?
अरे,
का बाईना लटा पकड पकडन मारतो तो करन भगवान या छाती बनावे।
कसेन रकाड, 4 एकरेर वावर से खाली करणार।
हाव।
फक्त आजूबाजू 2 एकरेर धुरा रकाडो।
हा? आणि सामान्य काही करून जो।
कंगवाला मग भांगवाला।
कारण जेव्हा समाजात दैवत के जावच।
महाराज हा।
सॉरी।
हा।
याडी जगदंबा देवी जेन पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज के जावच।
हाव रे।
हे समाजात दैवत छ।
हा। वा, वा, वा।
कारण भजन कच।
हा।
श्वासोश्वासेमा विश्वासेमा। जगदंबा बेटी रे हर वासेमा। मायामा बेटी हर या, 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 श्वासोश्वास। श्वासोश्वासेमा विश्वासेमा।
जोगोमाया बेटी रे अरदासेमा।
हरदास केन कळच?
हा। गोरमाटी।
कोरे कोरेन कळच का?
कळेनी, कळेनी।
हमनेन कळच का?
हा।
हमेन कळेनी, तमारे अरदास कत रच?
मग मी ते खरं खरं सांगून राहिलो ना टकला.
हमारे अमरच, तोन काय मालूम अरदास?
मग मी सांगून राहिलो ना खरं.
मस्त, मस्त. चालेल.
मग तू काय टेढा टेढा चालून राहिला?
जाऊ दे ना, बिघडून जाईल ना माणसाचं काम.
चालेल, चालेल.
टेढा टेढा नको.
श्वास श्वासेमा विश्वासेमा।
मरियामा बेटी रे अरदासेमा।
हरदास करेवाळो गोरमाटी समाज।
हा, ई समाज।
भोग लगायवाळो।
ई समाज।
धरती याडीन भोग देवाळो।
ई समाज।
अग्नि देवतान भोग देवाळो।
हा, ई गोरमाटी समाज रे भिया।
इतर समाज देवाळो छ।
हा, हा।
एन कच?
हा।
ए समाज दानशूर छ।
हा, खूप दयाळू छ।
कोनी?
हा, खूप विद्वान छ।
हा।
हा।
पण एकच वातेती लार छ।
एकच वातेती छ रे।
अब हानू जर केना तो दुःख वे जाय तम।
काळपणी धोळो पावटा।
हा, उद्या घाल दिनो।
दुसरो काही।
हा, वत्रा केती काही मनक्या लिप्त जर जीवनेर माई भिया।
हा।
क्या किया, क्या किया, क्या किया रे?
वा, वा, वा।
तूने जन्म गमा दिया, तूने जन्म गमा दिया, क्या किया रे?
वा रे वा।
कुछ पाया था उसको खो दिया रे, कुछ पाया था उसको खो दिया।
वाह, काय आवाज।
अरे जे भिया आपण देख मेले छा।
हा।
पण शेवटी कत गमारे छा रे।
हाव रे। हाव रे।
ए नाशिवंत देह एक नाश होवाळ छ।
हा, वेवाळो।
बापू चलगो।
चलगो, चलगो।
अब जो रप्यार तम पाचवी करा।
हा।
इथं काय वाळ छे?
छेनी, छेनी।
पण मरावे पण।
हा, कीर्ती रूपे उरावे।
आज नायक घराणो।
पण आ भानू छे जानी महाराज।
हा।
महाराज लोकूर तो वलटोच चाल रोज।
कुकर काय?
मरावे।
हा।
पण किती रुपये उरावे? अब तू काही फुकट आयची काय आज? फुकट आयची काही?
कोनी नी?
पहिले 4-5 हजार कबूल कबूल वीस।
पछ तारो काही ओमी मीटर बोल।
हा, पण तू आयची नाही पिसावासू।
हा, तू फुकट आयची काही?
कोनी? काही तो आते ते आर्नी लेगो 150 150 तिन्ही झील करीन झला दची, बाकी शेकी जाम घालन घरे सांग।
गणेश भाई आणून झला दाबच। सवार मध्ये दुसरी। देखला नी, लढाई करते वाटे ती। अतरा हे बदमाश आता बोलच पण अवश्य रे।
बरोबर आहे ना दादा?
त्याले काय घेऊन राहिला म्हणतात दादा, ते काय साधा आहे का?
तुले समजते ना?
त्याला काही नाही समजत.
हा, ते चिलवा समजते, चिलवा।
चिलवा समजते का तुले?
ते कृषी केंद्रावर भेटते। मीरा एका तर चिलवा म्हणून सांगून द्यायचं, देऊन देते।
चिलवा समजत नाही.
मग काय समजते तुले?
हसाब समजते.
नसाब, गोरमाटीचा नसाब।
ते कसं समजते?
हे पैसे कसे समज, टुकुट टुक पाहते।
हा?
हे?
कारण श्वासोश्वासे।
हा।
तमारो भाव। करिये तारो काम। तमारो भाव। देवया ताणी करिये तारो काम। पको रकाडो तमारो भाव। वा, वा। देवया ताणी करिये तारो काम।
वा रे भाई बोल।
जो झाला हरी, हरी त्याचा झाला.
हा।
दास सेवकाचा झाला.
हावनी।
हमार माळकरी लोकूर भारी विचार आवच।
हा।
दवाखानेम गे की डॉक्टर कच बोटी खाय म्हणते। जे खायवाळ वे वोन कच खाऊ नका।
खाऊ नका।
वय वळखलच काय को। हाव। काय भगवानच बुद्धी दच काय। ते डॉक्टर के नाको।
हाव।
पण हानु केनी मर्यादा बाप। हाव। खाऊ नी करन।
हा।
के नाको कच डॉक्टर मरेर छ काय कच खाली पिले मर जाऊ। अतरा दनेरो तपचारी करे नंतर, हा, 9 महिने तप केलं, गाढवाशी पाप केलं।
वा, वा, वा।
अरे देह जावो आत्मा रावो। हा। पांडुरंग दृढ भावा।
वा, वा, वा।
तमार परिसर माई एवढी अपकार। हिवणी पापडवाडी मारो सप्ताह।
हावनी।
अमर महाराजेन तम वळखो छो।
हा।
4-5 दन मार सप्ताह सांभळेन आयच सेवादास महाराज चरित्र।
हा।
आणि कृपा कनीराम बापूर छ।
छ, छ।
वरकनती आज्ञा लिदो।
हावनी।
हा, जेर खाणो वर गाणो।
हा, वरच गाणो लागच।
तर हम तो धाण खावचा, धणी गीत गावचा।
वीरारो।
हाव रे।
हा, बरं।
बे हास रोज भरा।
हा, वलटो सलटोच वेरोच रे।
मारो हानू हानू छ, ठोक ठोक मारत।
हाव।
काय करेर छ आपणे? जाणू लागत छ, एक झटका माई बचगो मग।
हाव।
एक चलगो।
एक चलगो।
पण तमार सेवा रेगी ती।
आप सदेर रेस।
1500 रुपयार गोळी चालू छ।
हाव।
छोडे नी वो, भजन बोल रोज करन काही मगर काही, और काही ही चूक मग आपशी आम तुकडोजी महाराज कॅन्सर वेगो।
हाव नी। हाव।
तर आपणे कॅन्सर लगायेर जर विय।
हाव।
आणि बाहेर काढेर जर विय।
हाव रे।
गुरुदेव तुम्हारे दर्शन से, यह मन का मैल निकल भी गया।
हा, वा, वा।
माऊलीर कृपा व्हेवाळ छेनी।
हा।
वत्ताणी जीवनेर सफल व्हेवाळ छे।
छेनी, छेनी।
कारण, हा, साधू संतेर प्रमाण छ।
हा, हा, हा।
प्रमाणे हम विचार करो।
हा, वा।
मनेर जर मैला, हा, काळेर जर वे संत कृपा झाली।
हा, इमारती फळ आली.
ई संतेर प्रसाद छ।
वा, वा, वा।
तिथं आदिवासी फोंडे ही काही प्रसाद प्रसाद छेनी।
छेनी, छेनी।
ई गोरमाटीर फोंडे माईर छ।
हा।
अन तमनेन वाटरो, पण वो काय, अब पेलो काळ चलगो।
हा।
ई छोरा क्यों करो, महाराज कच, हा, तारी याडी सुवाड वी कच, वो दवाखाने मा वत बदल बदल भगो कच।
हा।
ई तिकना।
मन तो हानूच वाटरोच।
म्हणूनच, तो काही मालम छ, मोर याडीन विचारो।
फेर फारच वेगोची।
मोर याडीन विचारो तो मग।
अतरा गोर।
ये देख, असे बळच ये। असे कळकुट्या लोक बक्कमच।
एकदम पामणा कोणी आहे तो, हा। तार घर। जनाच विचारली तो डोकरी।
पण भगवानेन को, भगवानेन ऑटो है।
हा। हा।
ई पुतळा, ढेर गोरमाटी लोटेर प्रयत्न कीधो।
हा। हा।
पण चुकन आदिवासी चलगो, अतरा सात बारा फेरफार कीधो।
कीधो, कीधो। करच तू।
आणि सेवा भायार बोल छ कोर गोर।
हा।
कोई वळखाणी कोनी आव।
आव कोनी।
पहिले नाम कर लीधो सेवा भाया।
कोर।
हरे गणेश महाराज।
हा।
बरोबर?
हा।
हा, पुरावासीच आता आपलं काम।
हावनी।
कोर गोर।
हा।
वळखाणी कोनी आव।
कोनी रे, कोनी।
ओळखोच काय मन, अब जे जे देख मेले जो ओळखो भाई वाघमारे छ कर। आणि काही लोक ना वाट हे वाघमारे छेनी।
छेच नी, छेच नी, हानू जाळानंद मराठी बोल रोज करता नाही।
कोनी?
हा।
हानू छ भिया। हा, ई संतेर उपकार छ न याडी बापेर पुण्य।
हा, हा।
दुसरो काही छे।
काही छे, काही छे।
कारण ई जीवन अनमोल किमतेर छे।
हा रे।
येन किंमत लगा।
हा, हा।
जना येर भ्या आगे चलत है गोली, पीछे होत है आता। काई नायक र, काई नायक र, समज लेवा स्वर्गेम चलगो।
हा। हा।
अन जेर तुती खराब येती, हा। ठीक चलगो गामेर काळ निकळगो, सल निकळगो, वना समज लेणो भ्या नरकेम चलगो।
हा।
वेगी आता बजेट।
हा।
कत उचल हेट छ।
उच हेट काही छे, उच काही ग्रामीण बँक छ काही?
छ काही?
आताच करणो ना आताच भरणो।
कारण, एरे सारू नामसंकीर्तन साधन पै सोपी।
हा। हा।
जळतील पाप जर जन्मांतरे जर पाप नाश्य करे रे तुई भजन।
जन्मांतरी. हा।
एरा गीत मनक्यार पाप नाश्य वेवाळ छे।
छेनी, छेनी।
कारण जीवन कसो छे?
हा।
मोलेरो, मोलेरो, मोलेरो।
हा, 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 हा।
जीवन तारो लाख मोलेरो, भिया मोलेरो। जीवन तारो लाख।
मोलो रो, मोलो रो, मोलो रो.
रात बोलो रो, भिया बोलो रो.
हा.
काका बोलो रो, बोलो रो, बोलो रो.
हा.
जीवडा तारो काका बोलो रो.
तोन अतरा केतो आवछ, अतरा बरकातो आवछ.
हा.
पण 90 का खपकावछ?
चावछ.
हो बडा.
चावछ रे.
कचनी.
हरता उतरच.
हरता उतरच.
हा?
कतरा भला बरकायला लगाडची. हाव.
हा? अरे लाख मोलेर जीवन सर पुन्हा मळेनी रे.
हाव रे, 1112.
गणेश महाराजांनी क्या हात काढ दे, 1 लाख रुपया तुझ.
हा.
काढ.
कसेन बापू?
कतरा अब्जो रुपया किंमत छ रे माई.
हा, हा, हा.
समज महाराज लोक तो को जो ज्यांना दारू नाही पिली कच.
त्याचा जन्म वाया गेला.
तुम्ही गोळाची तुटीची पिता ना?
मग कायची पियाची?
भगवानेर नामेर पियो नी. झेली रे झेली चादरिया.
हा.
हा, वो मग हे जाव.
हा.
जना कळ जायचं दारू कसे सज्जा कोणी एक म्हणा पिली की डबल उतरेच नाही.
हा.
ये तो अब परबाती पिली की सामने उतर जाऊ, म्हणजे चला लागायचं.
हा.
ई पिलो भगवानेर नामेर.
हा.
आयुष्यभर उतरे वाळा छे रे.
छेनी, छेनी.
हा, हम कुणसे काही पिऊ करायचा.
हा.
न खायर जोकर वस्तू खारेचा, जे खायर जोकर खारे कोनी वा रे
वा. तो गुरळी वाळी खपकावचा बापू.
हा, छाता मोकळो जाव.
छाता मोकळो वचनी.
हो रे.
चाटन देखतो जो.
कशी मोकळो पोकळो.
करण?
हा.
ए मोलो रो, मोलो रो, मोलो रो. वा, वा, वा.